प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेचा माजी विद्यार्थी आशुतोष छगनराव पुलाटे या अभियांत्रिकीच्या विद्यार्थ्याने पी नव्याण्णव सॉफ्ट डिजिटल या बहुराष्ट्रीय कंपनीची सुरुवात करून ग्रामीण भागातील तरुणांना एक नवी संधी निर्माण केली असल्याचे प्रतिपादन जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील यांनी केले. राहाता तालुक्यातील दुर्गापूर येथील प्रगतशील शेतकरी आणि प्रवरा बँकेचे माजी संचालक छगनराव पुलाटे यांचा आशुतोष हा मुलगा परिस्थिती चांगली असतानाही गावातील प्राथमिक मराठी शाळा, प्रवरानगर माध्यमिक विद्यालय दुर्गापूर, विखे पाटील कनिष्ठ महाविद्यालय लोणी आणि प्रवरा ग्रामीण अभियांत्रिकी महाविद्यालय लोणी येथून संगणक अभियंता असा त्याचा शैक्षणिक प्रवास. नोकरी मिळविण्यासाठी संघर्ष करत आपल्या उणिवा शोधत पुणे ते अमेरिका हा नोकरीचा प्रवास करतानाच ग्रामीण विद्यार्थी हा हुशार, प्रामाणिक आणि जिद्दी आहे, त्याच्यासाठी काहीतरी करण्याचा उद्देश ठेवून पी नव्याण्णव सॉफ्टवेअर डिजिटल प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी सुरू केली. सध्या कंपनीच्या माध्यमातून विविध देशातील प्रोजेक्ट सुरू आहे. अमेरिका, हैदराबाद, बँगलोर, पुणे येथे कंपनीचे ऑफिस असून माझं गाव ही कमी नाही, ज्या परिसराने जगाला सहकाराचा संदेश दिला तेथे कंपनीचे ऑफिस सुरू करून ग्रामीण विद्यार्थ्यांना मोठी संधी उपलब्ध करून दिली आहे, असे आशुतोष पुलाटे यांनी सांगितले.
अ, मी आशुतोष छगनराव पुलाटे, अ, राहणार दुर्गापूर. अ, माझं शिक्षण दुर्गापूरला प्रवरा माध्यमिक विद्यालयामध्ये झालं आणि त्यानंतर अ, मी पुढे पी यू पी कॉलेजला you know बारावी अकरावी बारावी सायन्स केलं आणि नंतर मी इंजिनिअरिंग लोणीला आपलं अ, चार वर्ष कॉम्प्युटर इंजिनिअरिंग केलं. दोन हजार चारला मी पासआउट झालो आणि जे पासआउट झाल्यानंतर जे प्रॉब्लेम मी फेस केले, मग आपल्याला इंग्लिशमध्ये न बोलता येण्याचं अ, जो प्रॉब्लेम आहे इंग्लिश स्पीकिंगचा, त्यामुळं मी अ, खूप स्ट्रगल केलं जॉब मिळवण्यासाठी. सगळे टेस्ट पूर्ण मी you know pass व्हायचो, बट इंग्लिश स्पीकिंगमुळं I used to get fail, म्हणजे मी भर भरपूर इंटरव्ह्यू फेल झालो. आणि नंतर मग मी पुण्यात चांगला जॉब भेटला, मग मग मी हार्डवर्क करत मुंबईला गेलो, मुंबईतनं पुण्यात आलो आणि मग मला अमेरिकेत जायची संधी मिळाली. दोन हजार आठ ते बारा मी अमेरिकेत होतो चार पाच वर्ष. बाराला आलो, परत पुण्यात जॉईन केलं, लग्न केलं. लग्न झाल्यानंतर परत मी गेलो आणि अ, मी अमेरिकेत परत पाच वर्ष टेक्सास राज्यात काम केलं. तिथनं एका मल्टीनॅशनल कंपनीची ऑफर आली मला हैदराबादला, तर मी हैदराबादला मूव्ह झालो. तर अ, मी आतापर्यंत लोकेशन खूप चेंज केले, तर मी त्या बाबतीत खूप अ, म्हणजे फ्लेक्झिबिलिटी मला आवडते, कुठं पण मी चॅलेंज स्वीकारतो. जसं आपल्या एरियातले लोक म्हणतात की मला पुण्यातच पाहिजे, लोणीतच पाहिजे, तसं माझं नव्हतं. मग मला अजून असं वाटलं की अठरा वर्ष एक्सपिरियन्स झाल्यानंतर की नोकरीपेक्षा आपण काहीतरी बिझनेस करू. तर दोन वर्षापूर्वी मी कंपनी स्थापन केली, P ninety nine soft private limited. सुरुवात मी हैदराबादपासून केली. आता कंपनीच्या आजच्या डेटला शाखा आहेत हैदराबाद, पुणे, बँगलोर आणि लोणी इथे.
टोटल चार शाखा आहे आपल्या आणि अमेरिकेत आपण टेक्सासमध्ये ऑस्टिन ह्या सिटीमध्ये आपलं ऑफिस सुरू केलं दोन महिन्यापूर्वी. आ- आजच्या डेटला आपल्या company total eighty to eighty five employees आहेत. फोर्टी प्लस एम्प्लॉई हैदराबादला, twenty five thirty plus in Pune, लोणीत सात एम्प्लॉई आहे आणि बँगलोरला सहा सात एम्प्लॉई आहेत. अमेरिकेत दोन एम्प्लॉई हायर होत आहे मार्चपर्यंत. आणि आपल्या कंपनीचे सगळे जे कस्टमर आहेत ते सगळे अमेरिकन कंपनीज आहेत. तर आता हे जे लोणीत ऑफिसच्या ओपनिंग निमित्त आपण जमलो इथे, तर हे जे ऑफिस सुरू करण्याचं रिझन असं की आपल्याकडे खूप टॅलेंट आहे. आपल्या गावाकडच्या लोकांचं जे मुलांचा जो अ, हे असतो स्किल, त्याला काय म्हणतो आपण ॲटिट्यूड, हार्डवर्किंग आणि प्रामाणिक असतात खूप. Communication skill is a problem still, तो प्रॉब्लेम आहेच. तर त्यावरती काम करतोय आम्ही, त्यांना ट्रेनिंग कंडक्ट करतोय. मग आजच्या डेटला आम्ही एक दोन कॅम्पस थ्रू हायर केले आपल्या प्रवरा रुरल इंजिनिअरिंग कॉलेजचे. संगमनेर आणि कॉलेज कोपरगाव कॉलेजच्या शिक्षकांनी पण आम्हाला सांगितले, आमच्याकडे कॅम्पसला येऊन जा तुम्ही. तर अ, या सगळ्या अ, गोष्टी असं वाटलं की लोणीत खूप ऑपॉर्च्युनिटीज आहे की आपण टीम बिल्ड करू शकतो. तर आता इथं मी वीस लोक बसू शकतील अशा प्रकारे अ, बनवलं I T कंपनीचं ऑफिस जे बनवलं आहे लोणी सेंट्रल इथे. अ, आणि हे एक्सटेंड करायला खूप ऑपॉर्च्युनिटी. पुढे अजून एक जागा आहे, मी तिथे पन्नास लोकांचं, माझी इच्छा आहे की ह्या दोन वर्षात पन्नास लोकांच्या कॅपॅसिटीचं ऑफिस आपलं लोणीत चालू होईल. आणि नुसतं लोणीत असून फायदा नाही ऑफिस, आपण कामं सगळे अमेरिकेतले कामं करतो, युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका. तर आपण पूर्ण जे प्रोजेक्ट घेतोय ते युएसचे प्रोजेक्ट घेतो, आपण इंडियन कंपनीजचे कामं कमी करतो. तर म्हणून कम्युनिकेशन, आता जे कोणी हे मुलाखत वाचतंय बघतंय त्यांना मी इच्छित सांगू इच्छितो की तुम्ही कम्युनिकेशनवर काम करा, इंटरव्ह्यूचं प्रिपरेशन करा आणि अ, प्रयत्न करा की you know you clear the interview and get job in P ninety nine Soft Private Limited. धन्यवाद, thank you very much.
सध्या कंपनीमध्ये नव्वद संगणक तज्ज्ञ असून सॉफ्टवेअरमधील अनेक देशाचे प्रोजेक्ट सुरू आहे. या माध्यमातून कोट्यवधी रुपयांची उलाढाल होत असते. ग्रामीण भागात सुरू असलेल्या या बहुराष्ट्रीय कंपन्यांच्या शाखेतून ग्रामीण मुलांना रोजगार मिळण्याबरोबरच प्रवरेचा माजी विद्यार्थी हा कर्मभूमीसाठी प्रयत्न करतो आहे, हा मोठा आनंद आहे, असे मत सौ शालिनीताई विखे पाटील यांनी व्यक्त केले. यावेळी विखे पाटील कारखान्याचे अध्यक्ष कैलास नाना तांबे, गोवा महाराष्ट्र बार असोसिएशनचे ॲडव्होकेट आर बी पुलाटे, प्रवरा बँकेचे माजी संचालक छगनराव पुलाटे, जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या सौ मंदाताई डुकरे, पोलीस पाटील दिलीप पुलाटे आदी उपस्थित होते. वृत्तसंकलन विभाग, vision plus news, Loni.